प्रभु रामचंद्र की जय. प्रभु रामचंद्रा पुण्य फळा आले, तुझ्या दर्शनाने रामा प्रफुल्लित झाले. प्रभु रामचंद्रा वनी बसण्याला रामा दगडी आसन, सिंहासनावरी रामा केले आवरण. भक्तजन येती वाहण्यास फुले, भक्तजन येती वाहण्यास फुले. प्रभु रामचंद्रा पुण्यफळा आले, तुझ्या दर्शनाने रामा प्रफुल्लित झाले. प्रभु रामचंद्रा यावे माझ्या मंदिरात करीन मी पूजा, यावे माझ्या मंदिरात करीन मी पूजा. आनंदाचा अभिषेक रामचंद्र प्रभु रामचंद्रा. कैकई माते नमन तुझला, नैवेद्यास फळे मेवा मिठाई. भक्तजन येती वाहण्यास फुले. प्रभु रामचंद्रा पुण्यफळा आले, तुझ्या दर्शनाने रामा प्रफुल्लित झाले. प्रभु रामचंद्रा चवी घेतली ही रामा गोड गोड बोरे, जमविली तुझ्यासाठी नामावंत बोरे. रघुनंदना तू घेऊ नको शंका, रघुनंदना तू घेऊ नको शंका. या शबरीचे बोल चंचल बोले. प्रभु रामचंद्रा पुण्यफळा आले, तुझ्या दर्शनाने रामा प्रफुल्लित झाले. प्रभु रामचंद्रा कैकई माते नमन तुझला, कैकई माते नमन तुझला. तुझ्या कारणाने बाई राम येथे आला, तुझ्या कारणाने बाई राम येथे आला. मारुती राया सांग राम मातेला, मारुती राया सांग राम मातेला. तुझा पुत्र सुखी आहे या झोपडीला. प्रभु रामचंद्रा पुण्यफळा आले, तुझ्या दर्शनाने रामा प्रफुल्लित झाले. प्रभु रामचंद्रा.